नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं YouTube channel Latur property Adda. आज आपल्याकडे विशाल नगरला खूप सुंदर लोकेशनमध्ये आपल्याकडे two B H K three तीन बाल्कनी असलेला फ्लॅट विक्रीसाठी आलेला आहे. दुसऱ्याच मजल्यावरती आहे आणि खूप सुंदर प्रोजेक्ट आहे. जवळपास एक दहा ते बारा वर्षाखालचं बांधकाम आहे. रेट पंचावन्न लाख रुपये मालक सांगत आहेत. तुम्हाला या व्यवहाराकरता तीन ते चार महिन्याचा पेक्षा अधिक कालावधी मिळणार आहे, कारण त्यांचं ज्या ठिकाणी त्यांनी शिफ्ट होतात त्या ठिकाणचं बांधकाम फायनल स्टेजला आलेलं आहे. त्यामुळे ज्यांना कुणाला हा फ्लॅट खरेदी करायचा असेल त्यांना वेळ पण आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला फ्लॅट पण लोकेशन अधिक सुंदर आहे, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं YouTube channel Latur property Adda. आज आपल्याकडे विशाल नगरसारख्या व्ही आय पी लोकेशनला साईबाबा मंदिरापासून आपण काशीलिंगेश्वर मंदिराकडे जातो त्या रोडपासून अगदी जवळच्या अपार्टमेंटमध्ये तीन बाल्कनी आहे. या ठिकाणी हॉलला देखील बाल्कनी आहे, प्रशस्त अशी बाल्कनी आहे. या ठिकाणी बघू शकताय, मोठा हॉल आहे, मोठा एरिया असलेला आणि तीन बाल्कनी असलेला खूप सुंदर आपल्याकडे हा two B H K flat विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कुणाला हा फ्लॅट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी व्हिजिट करायला मिळू शकते. आपलं ऑफिस छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. या ठिकाणी किचन ट्रॉली वगैरे केलेली आहे. किचनमध्ये थोडंफार फर्निचर आहे आणि किचनला युटिलिटी आहे. किचनला देखील त्या ठिकाणी बाल्कनी दिलेली आहे. मित्रांनो, तीन बाल्कनी असलेला मोठा प्रशस्त असा two B H K flat आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुमच्या जवळचे मित्र, कंपनी, नातेवाईक ज्यांना कोणाला प्रॉपर्टी खरेदी करायचं असेल, विशाल नगरसारख्या व्ही आय पी लोकेशनला त्यांनी फ्लॅट बघत असतील तर त्यांच्या त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना प्रॉपर्टी खरेदी करण्यास मदत होईल. या ठिकाणी बघू शकता, समोरील बाजूला एक बेडरूम आहे, मास्टर बेडरूम आहे, कॉमन बेडरूम आहे. त्या त्या ठिकाणी बघू शकता तुम्ही. फोर व्हीलर पार्किंगसाठी जागा आहे आणि अपार्टमेंट जे आहे ते खूप सुंदर अपार्टमेंट आहे. खूप चांगल्या लोकेशनला असलेलं हे अपार्टमेंट आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद.